नमस्कार, मी गुरुराज न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करतो. सुपरफास्टमध्ये घेऊयात दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. जिल्हा परिषदेच्या आधी महापालिका निवडणुका घेण्याबाबत निवडणूक आयोगाकडून चाचपणी सुरू असून आयोगाकडून पुढच्या आठवड्यात महापालिका निवडणुकीची घोषणा करण्यात येण्याची शक्यता आहे. मुंढवा वतन जमीन घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेल्या शीतल तेजवानीला आज पुणे पोलीस आयुक्तालयात चौकशीसाठी हजर करण्यात आलं होतं. पुण्यातील वैद्यकीय कक्ष प्रमुख आणि शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते अजय सपकाळ यांच्या वडिलांचे सह्याद्री रुग्णालयात योग्य उपचार न मिळाल्याने निधन झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. संतप्त नागरिकांनी रुग्णालयात तोडफोड केल्याची माहिती मिळते. जालना रेल्वे स्थानकावर बॉम्ब ठेवण्यात आल्याची अफवा पसरल्यानंतर बॉम्ब शोधक पथकाची चांगलीच तारांबळ उडाली. मध्यरात्री बारा ते पहाटे तीन वाजेपर्यंत केलेल्या तपासणीत बॉम्ब आढळून आला नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांचा आधारवड असलेल्या सी पी आर रुग्णालयातील भ्रष्टाचाराचा भांडाफोड शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली अभयारण्यात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून आणखी एका वाघिणीला स्थलांतर करण्यात आलंय. या ठिकाणी आता दोन वाघिणी झाल्या आहेत. नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडी विरोधात काँग्रेसकडून आंदोलन करत वनभोजन करण्यात आलंय. बारामती तालुक्यातील जळोची खताळपट्टा आणि झारगरवाडी या गावांमध्ये आज पहाटे ईडीने छापे टाकल्याने मोठी खळबळ उडाली. यवतमाळमध्ये मक्याच्या चांगल्या उत्पादनाचे आमिष दाखवून हैदराबादच्या आयुषी ॲग्रोटेक कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची बाब समोर आली आहे. फसवणूक केल्याप्रकरणी कंपनी प्रतिनिधी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्याच्या जनता वसाहत परिसरातून जाणाऱ्या उजव्या मुठा कालव्यात आज दुपारी महिंद्रा थार गाडी कोसळल्याची घटना घडली आहे. स्थानिकांच्या मदतीने क्रेनच्या सहाय्याने गाडी बाहेर काढण्यात आली. पुण्यात मनसेच्या कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. बारा तारखेपासून पुण्यातील इच्छुक उमेदवारांना मनसेकडून अर्ज वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती शहर प्रमुखांनी दिली. जालना बस स्थानक रस्त्यावरील वेश्या व्यवसायावर छापा टाकून पोलिसांनी आठ पुरुषांना जेरबंद करत चार पीडित महिलांची सुटका केली आहे. कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यात सरकारने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावं या मागणीसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घंटानाद आंदोलन केलं. या बातमीसह सुपरफास्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज UNCUT.